नमस्कार, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपण परभणी येथील लक्ष्मीनगरमध्ये म्हणजेच पाथरी रोडला सध्या येथे आहोत आणि येथे भव्य असे हनुमान कथेचे आयोजन करण्यात आलेले. कथेचे जे आयोजन आहे ते 3 दिवसाचे करण्यात आलेले होते आणि आज कथेचा शेवटचा दिवस आहे. आपण माझ्या मागे पाहू शकतो हजारोंच्या संख्येने परभणीकरच नाही तर इतर दुरून गावातूनही भाविक येत आहेत. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये याबद्दलच थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात.
या कथेचे जे आयोजन आहे ते अतिशय छान प्रकारे करण्यात आलेले आहे. सुरुवातीला आपल्याला दोन कमानमधून आतमध्ये गेल्याच्या नंतर येथे हनुमंतरायाचे दर्शन करायला मिळते. तसेच त्यानंतर आपण येथे आल्याच्या नंतर येथे काही जण तुळशीचे जे रोप आहेत ते पण देत होते. तसेच येथे आतमध्ये गाड्याच्या पार्किंगसाठी पण जागा करण्यात आलेली आहे. ही वाहनांची गर्दी तसेच भाविकांची अलोट गर्दी आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो. तसेच पुढे गेल्याच्या नंतर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो येथे काही भाविक अतिशय सुंदर रांगोळी पण काढत आहेत. या कथेच्या आयोजनामुळे परभणीमध्ये हे 3 दिवस मोठी यात्रा असल्याचेच भासत होते. येथे आपल्याला देवाच्या साहित्यांचे अनेक स्टॉल पाहायला मिळाले. तसेच बालकृष्णाचे वेगवेगळे ड्रेसेस त्याचे पण स्टॉल येथे लागलेले होते. कथा ऐकण्यासाठी सर्वात जास्त महिलांचा आणि मुलींचा उत्स्फूर्त सहभाग येथे पाहायला मिळत होता. त्यासाठी ज्वेलरीचे पण काही स्टॉल येथे आलेले होते. हे सर्व विविध वस्तूंचे स्टॉल्स पाहून आता आपण जेथे पंडाल आहे म्हणजे जेथे कथा होते तेथे जाणार आहोत आणि त्यासाठी आपण भाविकांची अलोट गर्दी पाहू शकतो. आता सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि कथेचा टाइम हा 4 वाजताचा आहे. कथा ऐकण्यासाठी अनेक भाविक येथे मुक्कामी तर राहत आहेत. तसेच आता जे जवळपासचे खेडेगावचे जे भाविक आहेत ते येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो अतिशय सुंदर आणि खूप मोठा असा हा मंडप टाकण्यात आलेला आहे. तसेच प्रत्येक ठिकाणी स्क्रीन पण लावण्यात आलेले आहेत. आता आपण मंडपच्या बाहेरचा हा व्ह्यू पाहू शकतो. येथे खूप मोठ्या प्रमाणात झेंडे लावण्यात आलेले आहेत आणि हा जो एरिया आहे तो खूप मोठा आहे. भाविकांची गर्दी वाढायला सुरुवात झालेली आहे आणि सर्वजण आपापल्या जागेवरती जाऊन बसत आहेत. अतिशय सुंदर आणि खूप मोठे असे स्टेज पण बनवण्यात आलेले आहे आणि आपण मंडपमध्ये पाहू शकतो प्रत्येक ठिकाणी लाईट्स आणि स्क्रीनचे अरेंजमेंट खूप छान प्रकारे करण्यात आलेली आहे.
सकाळपासूनच आपल्याला भाविकांची लगबग येथे दिसत आहे. आता साधारण 3:30 वाजलेले आहेत आणि कथेची वेळ जवळ आलेली आहे. आता थोड्याच वेळात परमपूज्य श्री धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी यांचे आगमन होईल आणि त्यानंतर लगेचच कथेला सुरुवात होईल.
के सभी पदाधिकारियों से भी आग्रह है कि आप भी पावन आरती में पधारें। संत भगवान हमारे बीच विराजमान हैं। संत भगवान के चरणों में प्रणाम करते हुए संत भगवान से निवेदन है कि आप भी पावन आरती में पधारें। माननीय संतों जी से आग्रह है कि पावन आरती में आप पधारें। आइए चलते हैं आज की मंगलमय आरती में। जय श्री राम।
ओम ज्वालामाल्यं भारती श्री नमः। सर्वोपचारार्थे गन्धक्षत पुष्पाणि हरि ओम चंद्रमा मनसो जातपितो.
ले चल अपनी नागरिया, ले चल अपनी नागरिया, ले चल अपनी नागरिया.
तर परभणी येथे 3 दिवसासाठी या कथेचे आयोजन करण्यात आलेले होते आणि या 3 दिवसांमध्ये भाविकांनी येथे खूप मोठी यात्रा असल्यासारखे म्हणजे येथे एखादा उत्सव असल्यासारखा या कथेचा पूर्ण आनंद घेतलेला आहे. साधारण 2 ते 3 लाखांच्या वरती रोज भाविक येथे येत होते आणि या कथेचा लाभ घेत होते. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.